बुद्धांनी घर का सोडलं? जैनांनी घर का सोडलं? प्रश्न विचारलात कधी स्वतःला? विचारा, कदाचित तुम्हाला तुमच्या आयुष्याचं रहस्य उलगडेल. पाहिजे असेल तर द्यावं लागेल, मिळवायचं असेल तर सोडावं लागेल, हे त्यांनी जाणलं होतं. पण आपल्याला घेता येत नाही आणि सोडता येत नाही, हीच आपली समस्या आहे. करण्याच्या अगोदर आपण बोलून दाखवतो, अनुभव घेण्याच्या अगोदर आपण सांगूनही टाकतो. त्यामुळे आपला प्रश्नही कळत नाही आणि उत्तरही मिळत नाही. आपण प्रयत्न करतो पण तिथंच का राहतो? चुका होतात, दुरुस्त पण करतो, तरी पण तिथंच का राहतो? कळलं नाही ना कधी? दगडाला शेंदूर लावला की शेंदुरात दगड ठेवला, देव मिळणार का? नाही ना. चुकीच्या ठिकाणी प्रयत्न कधी सफल होत नाही हे दगडाला पण कळतं ना. आणि हो, घरात बसून ज्ञान मिळत नसतं. अनुकूलता असल्याने माणूस मोठा होत नसतो. शोधावं लागतं स्वतःला एकटेपणात, तेव्हा मार्गही सापडतो आणि उत्तरही मिळतं.